सध्या पॅरिस पॅराऑलिम्पिक चालू असा तातून आमची महिला भगिनी मानू भाकर दोन ब्रॉन्झ मेडल मिळिल्ली असतात आणि त्यांचे हा खूप अभिनंदन करता कारण हे मेळपचे एक मुख्य कारण हे भारतीय जनता पार्टीची खेलो इंडिया ही दोन हजार सतरा जी आयली त्या स्किमी अंतर्गत हे सगळं खेलो इंडियाच्या अंतर्गत बरेचशा युवा पिढीक असू बरेचशे आमचे स्पोर्ट्समॅन असू स्पोर्ट्स महिला असू स्पोर्ट्स चली असू खूप खूपसो बरं प्लॅटफॉर्म मेळाा तांक्युरिटी मिळा आणि फायनान्शियल सपोर्ट मिळा सो आता बाकीचे स्किमी उलय अस दोन हजार चौदा सालापासून ते आज म्हणजे गेल्या दहा वर्षां खूपशो स्किमी भारतीय जनता पार्टीच्या सरकारा अंतर्गत लॉंच झालेल्या आ आणि त्यो लॉंच जाता असा काही स्कीमी तर अशा असा जो 15 दिसां भीतर म्हणजे डिक्लेअर करून डेज लॉंच केली असा तातुतली एक स्कीम स्किम सांगा हा खूप बरे दिसता की 15 ऑगस्ट दोन हजार ही स्कीम लॉन्च केली आणि दि, डिक्लेर केली आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार 2014 ही लॉंच बी जाली आणि ती स्कीम जन धन योजना तातून पन्नास कोटी एक उघडले गेले आणि ते पन्नास कोटी एक पंचावन पॉइंट पाच पर्सेंट हे महिलांचे एक आणि तातुतले तातूत सदुसष्ट पर्सेंट हे ग्रामीण भागातल्या महिलांचे अकाउंट असा आणि जे जे काही पत्रकार परिषद घेऊन बेश्टेच काँग्रेसचे महिला फटाशो मारपाचा जो प्रयत्न करता त्यांनी डाटा घेऊन उलोव असे हा त्यांना करताच बरोबर प्रधानमंत्री मुद्रा योजना म्हणजे आम्ही पळयता की ग्रासरूट लेवल असू वैल स्तर महिला असू प्रत्येक स्थळाच्या महिलांचं विचार हे गेल्या दहा आमका आमचा पळोवपाक मेळलो असा जसे ग्रासरूट लेवलाचे जनधन योजना असा तशीच वयल्या स्तराचे मुद्रा योजना ही दहा लाखा दहा लाखाचे कोलॅट्रल सेक्युरिटी नसताना ताका बिझनेस करपाचं एक बरी संधी महिलेक मेळात आणि ती संधी मेळा असतूत सुद्धा तीन वेगवेगळे ऑप्शन्स असा म्हणजे शिशु किशोर आणि तरुण आणि गेल्या बजटात म्हणजे पंचच्या बजटात ही दहा लाखाची स्कीम ही वीस लाख पर्यंत सरकारन वेळ आणि सांगा खूप खुशी जाता की आजच्या बजटात म्हणजे फाटल्या गेल्या बजटात तीन लाख कोटी हे महिला खात बजेट जाले आसा आणि तातूतले शंभर कोटी हे बेटी बचाओ बेटी पढाओ ह्या ह्या अभियाना अंतर्गत असा आणि हीच दोन हजार पंधरा लॉंच केली आणि ही लॉन्च करता आसतना फक्त म्हणजे सेक्स रेशो जे लक्षात आयोग सरकाराच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकार लक्षात आयलो की तरी चली भुरग्याची हत्या ही ताज्या आवयच्या पोटात असतांच जाता आणि ही हत्या रोखपाचे हो, काम कसे करपाचे हाजेर विचार जेव्हा जाला, तेव्हा असे लक्षात आले सरकार की बेटी बचाओ बेटी पढाओ ही स्कीम म्हणजे चाइल्ड एज्युकेशन असू हे एज्युकेशन प्री प्राइमरी पासून ग्रेज्युएशन पर्यंत पूर्ण एज्युकेशन हे फ्री दिल्ले असा आणि हे फ्री दिसतात फक्त ग्रेज्युएशनच नाही तर प्रोफेशनल एज्युकेशन हे सुद्धा फ्री दिले तर हे काम असे असताना इतलो बारकेन जे भारतीय जनता पार्टीचे सरकार विचार करता ते म्हणणे इतले जसा की एंड निगेटिव्ह न पॉझिटिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह आज हातभार लाईल स्किम कशा पवितली किंवा तरी विचार करून सजेशन देतली जे तांचे पॉझिटिव्ह रिप्लाय घेऊन रेडी आम्ही त्याच्याच बरोबर जे सोशल सेक्युरिटी बद्दल उलय त्यांना खूप Uh, सांगत दिसता की काही नंबर्स हे ऑल इंडिया जे हेल्पलाईन नंबर्स असा जसे की वन झिरो 1291 झिरो वन झिरो वन वन टू वन हे स्पेशली वुमेन हेल्पलाईन नंबर्स असा आणि हेल्पलाईन नंबर्स हे म्हणजे महिलेक जे घरात कोणी त्रास देतात किंवा त्यांच्या सासू सासऱ्याच्या वटेन कसले त्रास जाता किंवा चलये कसलो इश्यू असत तिकाच कसलो त्रास जाता नंबराचेर कॉल करते आणि ह्या नंबरचे पोलीस हॅल्पलायन विदिन ट्वेंटी रिस्पॉन्ड करता ताचे बरोबर वन एट वन वो इम्पॉर्टंट नंबर असा कारण ह्या इम्पॉर्टंट नंबरावर जेव्हा तुम्ही कॉल करता तेव्हा त्या महिलेची कॉन्फिडेन्शियलिटी म्हणजे ह्या महिले कोणीच तिचे प्रेस किंवा खंच्या बाबतीत तिचा विषय जो असा उघडकीस येणार कॉन्फिडेंशियल नंबर सुद्धा आज, आज एवलेबल असा आणि सरकारानूच एवेलेबल करून दिला असा ताजेच बरोबर एक दोतोर म्हणून सांगपाक खूप खुशी जाता की मेटर्निटी बेनिफीट जे दोन हजार सतरा पहिली एक्ट आशिल्लो आणि दोन हजार सतरा दोन हजार सतरा एम एट जालो आणि त्या एम एका जेव्हा बारा आठवड्याची लीव ही आज सव्वीस आठवडे मेटर्निटी लीव मेळटा आणि ताजेच बरोबर ताजो म्हणजे जो भुरगो जन्म येता तातून बापायचं ये बी वांटो आसा हो विचार करून दोन आठवडे बापयक बी लीव दिल्या ताजेच बरोबर चायल्ड केअर लीव दिल्या ताजकॅरेजन असे सुद्धा जेव्हा आपण एक कुटुंबा खात्री करता तर त्यांच्या खातीर बारा आठवड्याची लीव ही पेड लीव आणि ती पेड लीव फक्त सरकारी नोकरांनी रेग्युलर पोस्टांनी कॉन्ट्रेक्ट पोस्ट जो मनीस काम करता कॉन्ट्रेक्ट लेवला सुद्धा त्या सुद्धा ही लीव घेऊ पॉसिबल आसा आणि ही लीव ती आपल्या हक्कात घेऊ शकता सो so, असे जे वेगवेगळे गोष्टी स्किमी असू इनिशिएटिव्ह असू किंवा वेगवेगळ्या जो काही मूलभूत हक्क मिळवण्यात किंवा दिवपाचे काम जेव्हा भारतीय जनता पार्टीचे सरकार म्हणजे मोदीचे सरकार करता तेव्हा आम्हाला इतकेच सांगण दिसता की ही मोदी की गॅरंटी असा आणि ही मोदी की गॅरंटी फक्त उलोपाकच नाही किंवा अनाउन्स करपाकच नाही तर त्यां तुमका जसे सांगले की विदिन फिफ्टीन डेज सुद्धा काही स्कीम्स ह्यो लॉन्च झाल्यो असा म्हणून हा या सरकाराचे अभिनंदन करता आणि त्याच्याच बरोबर गोयानूय अशा पद्धतीने वेगवेगळे स्कीम्स तुम्हाला खबर असा राबयल्या असा राबतात बी हा आमचे सीएम डॉक्टर प्रमोद सावंत हांचे बी अभिनंदन करता आणि सगळ्या महिलांना आवाहन करता की त्यांनी ह्या सगळ्या स्किमींचा फायदो घेऊ आणि जे असे लोक नाका आशिले फटाशे मारपाचा प्रयत्न करतात तांचेकडे दुर्लक्ष करचे